Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळा देहू ते पंढरपूर चालू असताना शुक्रवार दिनांक 5 जुलै रोजी दौंड तालुक्यातील वासुंदे येथून बारामती तालुक्यातील खराडेवाडी या गावात पुष्पवृष्टी करून जोरदार असं स्वागत करण्यात आलं. यावेळेस वारकऱ्यांचा प्रचंड उत्साह आपल्याला पाहावयास मिळाला. पालखीचा मुक्काम बारामती तालुक्यातील गवळ्याची उंडवडी या गावात होता. यावेळी दिवसभर चालून थकल्यानंतर महिला वारकरी स्वयंपाक करताना व्यस्त होत्या, तर पुरुष वारकरी भजन करण्यात व्यस्त असताना आपणास पाहावयास मिळाले. आज सकाळी शनिवार दिनांक 6 जुलै रोजी पालखी बारामतीकडे रवाना झाली असून आज बारामती शहरात पालखीचा मुक्काम असणार आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कुमार गायकवाड, बारामती. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.